मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? म्हणजे आपण हे साहित्य घेऊन झालेलं आहे, आता किंमत करायची आणि निघायचं आहे. तर म्हणजे आता आपण गाडी घेऊन स्मिता वॉशिंग सेंटरमध्ये घेऊन आलेलो आहोत. मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण सध्या आहोत कोकणामध्ये आपल्या गावी Lanja ला आणि ही पहिलीच शनिवार रविवारची सुट्टी आहे ज्या वेळेला ऑफिसचं काम नाही आहे आणि आपण एन्जॉय करू शकतोय. तर आपण शनिवारी आणि रविवारी काय काय केलं ते आज तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. चला तर. म्हणजे रुचिराने आज मटकीची भाजी बनवली आहे घरी, तर आपण त्याची फरसाण टाकून मिसळ बनवतोय आणि मिसळ बनवून खाऊया चपातीसोबत.
तर ह्याच्यामध्ये पण जर तारा मुंबरी आहे तर तो मीठ मुंबरीच बोलणार दोन तीन वेळा.
असू दे.
मीठ मुंबरीच आहे.
मंडळी, संध्याकाळचे 5 वाजत आलेत. खूप कडाक्याचं ऊन होतं आणि आता कुठे गारवा वाटतोय. तर हे आपल्या घराच्या समोरचा रस्ता, पाखाडी म्हणूया आपण. इथून अख्खं गाव युजली आधीपासून जात आहे. ही एकदम जागृत पायवाट आहे असं आपण म्हणूया. भरपूर लोक आपापल्या कामधंद्याला मेन रोडनी न जाता या वाटेने चालत जातात. त्यामुळे या रस्त्याला, आमच्या घराच्या शेजारीच असलेल्या या रस्त्यामुळे इथे चांगलीच माणसांची वर्दळ असते. त्यामुळे जरी माझे आईवडील एकटेच इथे राहत असतील, एकटे म्हणजे दुकटे, तरी त्यांना बोलायला भेटायला माणसं इथून सतत जात असतात. आपल्या जागेतनंच हा रस्ता आधी जायचा, आता तो थोडा शिफ्ट होऊन जातोय. तर इथे सगळी काजूची वगैरे झाडं आहेत, म्हणजे लागवड केलेली आहे इथे काजूची. आणि ही या बांबूच्या या पलीकडे ही सगळी तात्यांची जागा आहे. आपण थोडासा फेरफटका दाखवतो मारून तुम्हाला. या पावसाळ्यात इथे हे आंब्याचं झाड होतं, कोसळलं, त्याचा भरपूर विस्तार होता. तुम्ही बघू शकता पोकळी निर्माण झाली आहे. ती आता हा बांबू भरून टाकेल असं मला वाटतं. इकडनं निघणारा बांबू आहे ना, ती पोकळी भरून टाकेल असं मला वाटतं. पण त्याआधी हे आंब्याचं झाड होतं, पडलं आणि नंतर ते कट करण्यात आलं. लोक त्याच्यातनंच उड्या मारून जात होते आधी.
तर इथे आपला हे बघा जास्वंदाचं किती सुंदर फूल आहे इथे. हे तात्यांची किंवा मामींची जास्वंदाची झाडं आहेत. आणि इथे खाली हा चेंबर आहे पाण्याचा. इथून सतत पाणी वाहत असतं. धरणातनं येणारं पाणी जे शेतीसाठी जागोजागी जे चेंबर्स बनवले आहेत त्यापैकी हा एक चेंबर आहे. थोडा मोडकळीत अवस्थेमध्ये आहे पण पाणी येतं. तर इथून पाहू शकता असं पाट तयार होतो आणि पूर्ण शेतामध्ये निघून जातो. तर त्यांचं हे शेतजमीन आणि ही भरपूर अशी इथे तुम्ही बघाल जिथे लाल लाल स्पॉट दिसतात ती सगळी जास्वंदाची झाडं आहेत. आणि एवढे जास्वंद इथे फुलतात रोज. ही जास्वंदाची वाडीच समजूया आपण. तिथेही आलेत बघा भरपूर. आपल्या घराच्या समोर जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा अशी जास्वंदाची फुलं उमललेली दिसतात, एवढं प्रसन्न वाटतं. वा, हे बघा हे चेंबर आहे. अजून याच्यातनं थोडा थोडा पाण्याचा प्रवाह येत असतो, तर ते धुण्यासाठी वगैरे इथे वापरलं जातं. इथेच हे वारूळ आहे, खूप सुंदर आहे. माहिती आहे ना, वारूळ जेवढं जमिनीखाली असतं त्याच्यापेक्षा खूप कमी भाग हा वरती असतो. आणि हे जे उंच उंच जे त्यांचे मनोरे रचलेले असतात त्याच्यामुळे हे अख्खं वारूळ थंड राहतं. तर मस्त असा बांबूचा आता सगळीकडे पालापाचोळा पडत चाललेला आहे, पण ही सगळी जास्वंदाची झाडं पुढे त्यांची लागवड लागलेली आहे. इथे कुक्कुटपालन आहे, कोंबड्या आहेत भरपूर साऱ्या, ते तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवीनच मी. हे बघा, आणि ही समोर उंच जी झाडं आहेत ती फणसाची आहेत, वेगवेगळी झाडं आहेत. इथे हे तमालपत्राचं झाड आहे, तमालपत्र किंवा दालचिनी आपण ज्यांना म्हणतो ते हे बघा, हे दालचिनीचं झाड आहे किंवा तमालपत्राचं झाड आहे. नवीन कोरी कवळी दालचिनीची पानं किंवा तमालपत्राची पानं येत आहेत. हे बघा, हे बघा, ही सगळी काजूची लागवड केलेली आहे सगळीकडे. आता कोणत्या नंबरचा काजू आहे आपल्याला माहिती नाही, पण जेवढं तुम्हाला रान दिसतंय समोरचं या कुंपणाच्या अलीकडे, ती सगळी काजूची लागवड आहे. आपण जेव्हा होळीच्या वेळेला येऊ आपल्या घरी तेव्हा काजूची पीक यायला सुरुवात झालेला असेल बहुतेक.
चला रुचिरा. म्हणजे आजच सगळी ती लाइटिंग वगैरे जी छत्रीसाठी लावलेली ती काढून घेतली आहे. दारावरचं तोरण बदललेलं आहे. हे बघा, आईने लावलेल्या जास्वंदांपैकी हे एक विशेष असं जास्वंद आहे. गोल गोल याला असं पाकळ्या येतात आणि भरपूर वेळ लागतो उमलायला याला. तर हे अजून म्हणजे सकाळपासून उमलतच आहे. तुळशी मस्त झालेल्या आहेत आणि ती बहुतेक उद्या उमलतील. या दोन ज्या दिसत आहेत कळ्या त्या. आणि भरपूर असे आपल्याला तुळस आहे, आपोआपच आलेले आहेत, त्या कोणी लावल्या नाही आहेत. आणि ही आमची केळी कधी पिकतात काय माहिती, घडता आल्यात. हां चला रुचिरा. तर म्हणजे आता Lanja त आपण आलेलो आहोत. पातेरा जमा करायचा, हात्या घ्यायचा आहे आपल्याला. आई बघते ती. आणि हे पूर्ण लोखंडाचं जे काही हत्यारे वगैरे आहेत ते तुम्हाला इथे मिळतील.
पाटा सगळं पाहिजे.
हे पोलादी आहे. आता मग बघा कसं घडवून
तो चांगलाच आहे ते.
तर लोकेशन याचं हे अंबिका मार्ट आहे, त्याच्या समोर
मला अजून जायचं दोन तिकडे.
यांच्याकडे मस्त भट्टी, चूल, खूप कुदळ, हे तर मला भरपूर आवडलं. आणि छोटं जातं खूप छान छान आहेत.
हे काय
काय दिवा आहे ना? हा, दगडाचा दिवा, ग्रेनाइटचा. वा
कमी आणला हा कमी झाला.
वा, वापरून बघ इकडे जरा माती खणून बघ. हे इथे ठेवतो मी सध्या, पण हे घ्यायचं आहे आपल्याला.
हे टोपवाला आहे आणि हे असं आहे.
हा, मग ते दोन वेगवेगळे प्रकार ठेवलेत त्यांनी. तुला कुठला हवंय ते तुम्ही घे.
हा, वेगवेगळे आहेत ते.
हा हा हलका आहे का हो त्याच्यापेक्षा?
हा पाहिजे तर हा घ्या. हा हलका. हा,
अल्युमिनियम नाही आहे हे, आपलं गॅल्व्हनाइजवाला स्टील आहे. हा, पण त्याला वेल्ड केलं आहे याला.
पण हे टिकत ना, टिकत ना.
सगळं टिकण्यातलंच आहे, पण जरा हलकं. हे 350 आहे, ते 400 आहे.
हे ढेकळं फोडायला वापरतात बहुत.
याला नीट वेल्डिंग पण नाही केलेलं.
तसं नाही, ते वेल्डिंगमुळेच झालंय तसं.
वेल्डिंग बघून घ्या.
ते पातळ आहे, त्यापेक्षा तेच घे ना, जड आहे ते. तुला कसं हवं आहे, टोक हवं आहे की फ्लॅट हवं आहे ते सांग.
हे काय, हे हे हेवी आहे हो, हे घ्या,
हां,
काय टेन्शन नाही.
पण हे असं काय याला होल?
हा बोला सर.
ते वेल्डिंगमुळेच झालंय होल. नाही तर मग हे सरळ घे आणि बांबू लाव त्याला, बांबू किंवा काठी जी असते ती. पारही आहेत ठेवलेल्या. हा प्रकार मी पहिल्यांदा बघितला. बापरे, मोठा पाईपाला खाली खोदायला ठेवलं, म्हणजे वजनानेच खोदायचं. कड्या आहेत बघा, तवे ठेवले आहेत,
वहिनी ते घ्या, परत गेला तर कमी जास्त झाला मागे मला कोण सांगणार.
वेळी आहे, हात्या आहे,
हा ते भाव आहे.
कुऱ्हाडीचे पानं आहेत, फावडाही आहे तिथे. तोच घे टाटावाला.
टाटावाला पाहिजे तर ते 350 आहे, साधं पाहिजे तर ना 300 आहे.
म्हणजे आपण हे साहित्य घेऊन झालेलं आहे, आता किंमत करायची आणि निघायचं आहे. तर भरपूर साहित्य तुम्हाला इथे मिळून जाईल. हत्यारं घेऊन झाल्यानंतर मार्केटमधल्या डोसाणी ट्रेडर्स येथे आमचं नेहमीचं किराणा सामान घेण्यासाठी पोहोचलो. इथे घेतलेलं किराणा सामान घेऊन घरी पोहोचलो आणि शनिवारचा दिवस आमचा असा गेला. रविवारी सकाळी असंच फेरफटका मारायला गाडी घेऊन मस्त पहाटेची थंडी किंवा सकाळची थंडी अनुभवायला निघालो. आमच्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाढलेली गर्द हिरवी झाडी या सकाळच्या सोनेरी किरणांनी नाहून निघत होती. गावात शिरलो तसाच स्पीड कमी केला. हे आमच्या शीतला देवीचं मंदिर. तर मंडळी, आता आपण येऊन पोचलोय ते आपल्या ग्रामदेवता आई श्री नवलाई देवीच्या देवळाजवळ. या देवळातील उत्सवासाठी, जत्रेसाठीच आपण यंदा गावाला आलो होतो. जर या जत्रेचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या चॅनलवरती जा, एक्सप्लोर करा. तुम्हाला तिथे आम्ही गेल्या 10 दिवसात कोकणात जे जे फिरलो ते सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. आणि आता आपण यू टर्न घेऊन पुन्हा घराकडे जातो आहोत.
या सोनेरी किरणांनी न्हाळलेल्या घरांकडे बघत बघत या वाटेने आपण आपल्या घराकडे मार्गस्थ झालो. अरे ते पाणी टाकून कर, कशाला आता कर. सावकाश. हो, तुळशी या जास्त झाल्यात ॲक्च्युली, भरपूर प्रमाणात वाढल्यात. तर आज या काढायचा दिवस आहे, कारण की भरपूर जागा अडते आणि भरपूर अबंडन्स आहे हा इथे. असं समजू नका की आपण झाडं काढली तिकडनं, असं नाही आहे. भरपूर झाडं आहेत इथे तुळशीची. तर म्हणजे आता आपण गाडी घेऊन स्मिता वॉशिंग सेंटरमध्ये घेऊन आलेलो आहोत.
हे घ्या, हे घ्या सर,
अरे आता नाही नको करू.
हे घ्या कपडा घ्या आई.
आई झाडांना पाणी घालता घालता म्हटलं तुमची गाडी पण धुवून टाकते. तिथे टायरवर उभं राहून पुसायचं असतं, जमेल तुला? अरे फुल सर्व्हिस द्यायची असं काय?
आई एवढा वर घेऊन आली. हे तिने टोपी घातली बघा.
बस काय आता पॉलिश करतेस की काय? बस झालं. वाहतं पाणी आणि माझी आई यांचं एक घनिष्ठ नातं आहे. बस बस ए. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मजा येते ना रुचिरा? चला तर आपल्या आंबोळ्या तयार होत आहेत, आपण खायला घेऊया.
तर म्हणजे आजच्या भागामध्ये एवढंच. आईने बघा इकडच्या सगळ्या तुळशी साफ केल्यात, तिकडे ठेवलेल्या आहेत, कोणाला पाहिजेत तर घेऊन जा. <laughs> आपण सकाळी आज जो ब्रेकफास्ट केला तिथपर्यंतचीच ही व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर आपण जे काही केलं ते पुढच्या भागामध्ये येईल, म्हणून आमच्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे कसं पुढचे जे काही व्हिडिओज आहेत ना ते तुम्हाला टाईम टू टाईम बघायला मिळतील आणि सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन जाणार जेव्हा आम्ही अपलोड करणार तेव्हा. म्हणून आणि कसं आता कोकणात काहीच दिवस आहोत आम्ही, तर त्यामुळे जेवढं जास्त आम्हाला कोकण दाखवता येईल तुम्हाला, आणि हे आम्ही स्वतःसाठी पण करतोय की आमची पण आठवण राहते अशा व्हिडिओज बनवल्यामुळे, तर जेवढं जास्त दाखवता येईल तेवढं आम्ही दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.